नमस्कार मित्रांनो, हे आहे कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे हे छोटंसं गाव. गावची लोकसंख्या जेमतेम 6000, पण याच गावातील एका पोरानं गावाचं नाव मोठं केलं आहे. तुम्ही अनेक यूट्यूब चॅनल आणि सोशल मीडियावर तसेच न्यूजवर पाहिलं असेल. धनगर समाजातील असणारे सिद्धापा डोणे यांचा धाकटा मुलगा बिरदेव डोणे याने नुकत्याच घोषित झालेल्या UPSC 2024च्या निकालात देशामध्ये 551वा क्रमांक पटकावून गावचं नाव तर मोठं केलंच, पण त्यांना पाहिलेलं स्वप्न देखील पूर्ण केले आणि तो अनेक विद्यार्थ्यांचा प्रेरणास्थान बनलेला आहे. पण मित्रांनो, तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील की मेंढपाळाचा मुलगा IPS झाला, मेंढरं राखणारा बिरू IPS झाला. पण आपण जितकं सहजासहजी हे म्हणतोय तितकं तो सहजासहजी IPS झालेला नाही. यामागे खूप मोठा संघर्ष आहे. मित्रांनो, आपल्या लोकांचा समज असतो की मेंढरं राखणारं पोरगं किंवा ढोरं राखणारा मुलगा हा अभ्यासात ढ असतो, पण असं काही नसतं. एखादा नाईलाज असतो असू शकतो, पण बिरदेव हा लहानपणापासूनच अभ्यासामध्ये खूप हुशार होता. त्याचं प्राथमिक शिक्षण गावातच जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यामंदिर यमगे येथे झालं. लहानपणापासूनच अभ्यासात हुशार असणारा बिरदेव यानं प्रत्येक वर्षी पहिला किंवा दुसरा नंबर सोडला नाही. तो सातवीपर्यंत शिकत असताना कायम पहिला किंवा दुसरा त्याचा क्रमांक यायचा. शाळेमध्ये हुशार आणि गुणी विद्यार्थी म्हणून बिरूची ओळख होती. पुढे बिरदेव माध्यमिक शिक्षण घेण्यासाठी मुरगुड येथे आला. यमगे या त्याच्या छोट्याशा गावापासून मुरगुड हे शहर 3-4 किलोमीटरच्या अंतरावर आहे. येथे बिरदेवने शिवराज विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज मुरगुड येथे प्रवेश घेतला. लहानपणापासूनच अभ्यासात हुशार असणाऱ्या बिरदेवने येथेही आपली चमक दाखवली. बिरदेव 96% मार्क्स मिळवून दहावीमध्ये प्रथम आला. तसेच 11वीला सायन्सला ॲडमिशन घेऊन बिरदेव 12वीमध्ये बोर्डामध्ये 89% मार्क मिळवून तो बोर्डात प्रथम आला. त्यानंतर त्याने CETमध्ये चांगले मार्क्स मिळवून त्याने पुण्याच्या एका नामांकित कॉलेजमधून बिरदेवने इंजिनिअरिंगची पदवी घेतली. यानंतर त्याने तेथेच UPSC करण्याचा निर्धार केला. तेथे UPSC करण्याचा निर्धार असा होता की त्या कॉलेजमध्ये शिकणारे ग्रामीण तसेच शहरी भागातील जवळपास 15 मुलं त्यांचं UPSCमध्ये सिलेक्शन झालं होतं. पण मित्रांनो, हे एवढं सहजासहजी शक्य होणं नव्हतं, कारण UPSC करणं म्हणजे खायची गोष्ट नाही. पुस्तकांचा खर्च तसेच क्लासेस यांची फी आणि इतर खर्च हा बिरदेवला झेपणारा नव्हता. बिरदेवचा मोठा भाऊ आर्मीमध्ये सिलेक्ट झाल्यानंतर बिरदेवची थोडी आर्थिक स्थिती सुधारली, पण या खर्चामध्ये घर खर्च अधिक बिरदेवचा खर्च हा भागणारा नव्हता.
बिरदेवच्या शिक्षणासाठी बिरदेवचे जवळपासचे मित्र, त्याचे सहकारी यांनी बिरदेवला यामध्ये खूप मदत केली. दिल्लीमध्ये UPSCचे क्लास लावण्यासाठी अजित शहा या व्यक्तीने बिरदेवला 2,35,000 रुपये त्याच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केली होती. मित्रांनो, बिरदेवला मिळणारी आर्थिक मदत त्याचे प्रोत्साहन वाढवत होती आणि त्याच्या मनामध्ये एक नवी ऊर्जा निर्माण होत होती. दिल्लीमध्ये UPSCचे क्लास करून बिरदेव पुन्हा पुण्यामध्ये आला. पुन्हा तिथे त्याने UPSCची तयारी चालू ठेवली. 2021पासून बिरदेवने सातत्यपूर्वक आणि परिश्रम करून स्पर्धा परीक्षेची तयारी केली. 2022मध्ये त्याला पहिल्यांदा अपयश आलं. परत पुन्हा 2023मध्ये पुन्हा अपयश आलं. पण अपयशाने खचून न जाता बिरदेवने पुन्हा 2024मध्ये UPSCची परीक्षा दिली आणि नुकताच या आठवड्यात जाहीर झालेल्या UPSCच्या रिझल्टमध्ये बिरदेवने 551वा क्रमांक मिळवून कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील पहिला IPS होण्याचा मान मिळवला आहे. UPSC परीक्षेचा फायनल निकाल ज्यावेळी लागला त्यावेळी बिरदेव हा घरामध्ये नव्हता. बिरदेव आपल्या वडिलांची थोडी तब्येत बिघडल्यानंतर निकालाच्या 5-6 दिवस आधी मेंढ्या चारण्यासाठी गेलेला होता. त्यावेळेस त्याच्या मित्राचा त्याला फोन आला. त्याने सांगितले की बिरदेव, तू UPSCच्या परीक्षेमध्ये 551वा क्रमांक मिळवून उत्तीर्ण झाला आहेस. त्यावेळी ही बातमी बिरदेवला समजली आणि बिरदेवच्या चेहऱ्यावर आनंद मावेनासा झाला. बिरदेव UPSCची परीक्षा उत्तीर्ण झालेल्याची बातमी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली. जेव्हा ही बातमी बिरदेव यांच्या आईवडिलाला समजली त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. बिरदेवने केलेले कष्ट, त्यांनी ठेवलेला संयम त्यांना यशाच्या शिखरापर्यंत घेऊन पोचला. बिरदेव सिद्धाप्पा डोणे हा असंख्य युवकांचा प्रेरणास्थान बनलेला आहे. पण मित्रांनो, बिरदेवसारखी आपण जर का बनण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला आर्थिक स्थिती तसेच सातत्य, परिश्रम हे तुम्हाला घ्यावेच लागतील. मोजक्याच जागा पण त्यासाठी आलेले असंख्य अर्ज, प्रत्येकाच्या जीवनात असलेली आशा, रात्रंदिवस तुम्ही केलेला अभ्यास तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाईल की नाही हा तुमच्या नशिबाचा भाग आहे. ही परीक्षा अशी आहे की यामध्ये एक एक दोन दोन मार्कांनी निवड न झालेले विद्यार्थीसुद्धा आहेत. ते दुःख तुम्हाला पचवण्याची ताकद, ही क्षमता तुमच्यामध्ये अंगी असायला हवी. मित्रांनो, यावर्षी आपलं सिलेक्शन झालं नाही म्हणून खचून न जाता पुन्हा नव्याने प्रयत्न करणं गरजेचं आहे. जर त्यावेळी जरी सुद्धा सिलेक्शन नाही झालं तर पुन्हा एकदा नव्याने संधी घेण्यात काही हरकत नाही. पण आपलं जर का सिलेक्शनच जर का होत नाही तर आपण कुठं तर चुकतोय हे आपण लक्षात घ्यायला हवं. आपण कोठे आणि कधी थांबलं पाहिजे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे.
कुठेतरी छोटा मोठा जॉब पकडून किंवा जिथे स्पर्धा कमी आहे त्यामध्ये आपण तुमचं नशीब तुम्ही आजमावू शकता आणि तुम्ही तुमच्या आईवडिलांना खुश ठेवू शकता, कारण सगळेच IPS IAS होऊ शकणार नाहीत. मित्रांनो, तुम्हाला डिमोटिवेट करण्याचा माझा हेतू नव्हता, पण मी जे काही आहे ती सत्य परिस्थिती सांगितलेली आहे. मित्रांनो, सर्वत्र सोशल मीडियावर बिरदेव डोणे यांचे अनेक फोटो व्हायरल झाले की मेंढपाळाचा मुलगा IPS झाला, मेंढरा राखणारा बिरू IPS झाला. पण मित्रांनो, त्यामागलं कोणी कष्ट दाखवलेलं नव्हतं. मित्रांनो, सातत्यपूर्ण अभ्यास आणि जिद्दीच्या जोरावर बिरदेव डोणे यांनी IPS पदाला गवसणी घातली. तर मित्रांनो, सातत्यपूर्ण अभ्यास, जिद्द आणि मेहनत याच्या जोरावर यशाची उंच शिखरे सर करता येतात हे बिरदेव डोणे यांनी दाखवून दिलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ फार तर लाईक करू नका, पण हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.
थोरला मुलगा आहे. होय.